नमस्कार मित्रांनो, Grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी सिंह राशी 2025. सिंह राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे आज आपण इथे पाहतोय. त्या अगोदर आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष आपल्याला आरोग्यदायी आणि समृद्धीचं जावो. तर मित्रांनो पाहूया सिंह राशी 2025मध्ये आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही थोडंसं जागं राहायचं आहे, कारण की आरोग्य यावर्षी तुमचं थोडंसं कमजोर आहे. निष्काळजी राहू नका, सर्वात महत्त्वाची गोष्ट. मार्च महिन्यापर्यंत शनीची लग्नस्थानावर दृष्टी आहे, त्यामुळे आरोग्य कुठेतरी छोटे मोठे आजार तुम्हाला लागू शकतात. दुसरं, शनीच्या दृष्टीमुळे कुठेतरी आळसपणा तुमच्या अंगामध्ये अतिशय जास्त होणार आहे, त्यामध्ये अंगदुखी, सांधेदुखी असे जे आजार आहेत ते तुम्हाला राहतील. मार्चनंतर आठव्या स्थानामध्ये गोचर करेल शनी जे आहेत ते मार्च महिन्यामध्ये आठव्या स्थानामध्ये गोचर करत असल्यामुळे तुमच्या राशीला पुन्हा एकदा नकारात्मक प्रभाव पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पूर्ण वर्षभर कंप्लीट जागा राहायचे. त्यासाठी तुम्हाला खास करून समजा जे तुमचं रुटीन असेल, खाण्यापिण्याच्या सवयी असतील किंवा रेग्युलर जे योगा वगैरे व्यायाम वगैरे करतात, असं सर्व करून हे वर्ष घालायचं आहे. कुठेही निष्काळजी राहू नका, अन्यथा पोट, डोके किंवा मानसिक त्रास हे सुद्धा तुम्हाला यावर्षी होऊ शकतात. संयमित राहा, संतुलित जीवन जगा, योग्य आहार घ्या. मित्रांनो, शिक्षणाच्या बाबतीमध्ये हे वर्ष कसं आहे आपण पाहतोय. अनुकूल असे परिणाम आहेत, परंतु यामध्ये जर तुमचं आरोग्य व्यवस्थितशीर राहिलं, ठेवण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही शिक्षणात चांगलं यश मिळवू शकता. मे महिन्यापर्यंत गुरुग्रहाची सप्तम स्थानावर दृष्टी आहे. सप्तम दृष्टी चतुर्थ स्थानावर असल्यामुळे तुम्हाला उच्च शिक्षणसुद्धा प्राप्त होणार आहे. तसेच तुमची जी <coughs> स्पर्धात्मक परीक्षामध्ये जर काही तुम्हाला करत असाल किंवा करायचं असेल तर हे वर्ष त्या अनुषंगाने अतिशय चांगलं आहे. प्रोफेशनल शिक्षण जे घेत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष खूप छान आहे. त्यानंतर कायद्याचे जे शिक्षण घेत आहेत, कायदेविषयक कोणी LLB वगैरे किंवा LLM करत असेल तर त्याच्यामध्ये त्यांना अतिशय चांगली स्थिती किंवा त्यांना यश हे उत्तम प्रकारे मिळू शकतं. सर्वसाधारणपणे जर बघितलं तर हे वर्ष तुमच्यासाठी शिक्षणासाठी अतिशय चांगलं आहे. मेहनतीवर फक्त जोर द्या. आता पाहूया व्यापार. व्यापारामध्ये संमिश्र असे परिणाम आहेत, परंतु कुठेतरी तुम्हाला यावर्षी नवीन चैतन्य घेऊन उभा राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तेच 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 जे असेल ते थोडंसं डावलून काहीतरी नवीन नियोजन केलं आणि नवीन चैतन्य जर तुम्ही व्यापारामध्ये टाकलं तर तुम्हाला अतिशय चांगले रिटर्न्स यावर्षी मिळू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला व्यापार करत असताना संपूर्ण जागरूक राहायचं आहे. कुठेही तुम्ही निष्काळजीपणा करू नका. मार्चपर्यंत सप्तमेश शनी हा सप्तम भावातच असल्यामुळे थोडा कठीण काळ आहे. व्यापार हा थोडासा कुठेतरी मंद किंवा संथ गतीने चालेल, परंतु त्यानंतर व्यापारामध्ये चांगलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही अवाजवी रिस्क यावर्षी बिलकुल घेऊ नका, कारण मे महिन्यानंतर राहू हा सप्तम भावावर दृष्टी टाकल्यामुळे निर्णय घेताना विचार करा आणि रिस्क घेताना विचार करा. नवीन व्यापार करण्याचा प्रयत्न करू नका. जो व्यापार तुमचा चालू आहे त्याच्यातच काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला म्हणजे सुरुवातीलाच मी सांगितलं की एक नवीन चैतन्य किंवा नवीन नियोजन करून काहीतरी नाविन्य निर्माण करून त्याच्यामध्ये तुम्ही करायचं आहे. दुसरं असं की व्यापारातील जी इन्व्हेस्टमेंट असेल तुमची, ती इन्व्हेस्टमेंट ही पूर्णपणे विचार करून करायची. कंप्लीट चारी बाजूने विचार करून तुम्ही बचत इन्व्हेस्टमेंट करण्याचा प्रयत्न करा. कोणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका, अन्यथा तुमची फसगत होऊ शकते. व्यापारामध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंटेशन असतात किंवा ॲग्रीमेंट्स असतात, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे विश्वासात चेक करून, डॉक्युमेंट सगळे चेक करून मगच साईनअप वगैरे करायचे आहेत. तुमची जर भागीदारी चालू असेल एखाद्या व्यापारामध्ये <coughs> सॉरी, तर त्या भागीदारीमध्ये सुद्धा कुठेतरी अडचणी निर्माण होऊ शकतात. आता पाहूया नोकरीच्या बाबतीमध्ये. संमिश्र असे परिणाम आहेत, लहान सहान अडचणी येतील, परंतु तुम्ही नोकरीमध्ये तुमचं ज्या ठिकाणी लक्ष आहे, तुमचं जे टार्गेट आहे ते तुम्ही पूर्ण करणार आहात. मार्चनंतर तुम्हाला प्रमोशन किंवा बदलीचे योग आहेत. निष्ठापूर्वक काम तुम्हाला यावर्षी करायचं आहे आणि शक्यतो तुम्हाला येणाऱ्या अडचणींना तुम्ही जर थोडंसं दुर्लक्षित केलं तर तुम्हाला यश चांगलं मिळेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, नोकरीमध्ये तुम्हाला मेहनत करायची आहे आणि मेहनतीवर फोकस करून तुम्ही या वर्षामध्ये चांगल्या प्रकारे यश मिळवू शकता, यशस्वी होऊ शकता. गुरुग्रहाचे जे गोचर आहे, म्हणजे गुरु वृषभ राशीतून जेव्हा मिथुन राशीमध्ये गोचर करेल त्यावेळेस तुमच्या लाभस्थानी आल्यामुळे तुम्हाला नोकरीधंद्यामध्ये प्रमोशन्स किंवा पगारवाढ किंवा चांगल्या ठिकाणी बदली वगैरे होऊ शकते. आर्थिक बाजू, राहूचं गोचर हे कुठेतरी आर्थिक बाजू कमजोर करण्याचा प्रयत्न करेल, तर त्या बाबतीमध्ये थोडंसं जागं राहा. आता पाहूया आर्थिक बाजू कशी असेल? संमिश्र असा परिणाम आहे. उत्पन्नासाठी हे वर्ष चांगलं आहे. बचतसुद्धा तुम्ही करू शकता आणि केलेली जी तुमची बचत असेल ती तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्ट करण्याचा प्रयत्न करणार. परंतु व्यापारात करताना रिस्क चोखंदळ किंवा पूर्ण चौकस राहून ते करायचं आहे. मे महिन्यानंतर गुरुग्रहाची साथ असल्यामुळे तुम्हाला उत्पन्न चांगलं राहणार आहे. उत्पन्नाचे तुमचे जे साधनं असतील किंवा ज्या मार्गातून तुम्ही उत्पन्न कमवणार त्या साधनांची स्थिती ही खंबीर किंवा मजबूत असेल. तुम्हाला त्या फायनान्शियली हे वर्ष कुठेही घाबरण्याची गरज नाही आहे. राहूमुळे कुठेतरी अवाजवी खर्च किंवा अचानक उद्भवणारे खर्च यावर्षी तुम्हाला समोर येऊ शकतात. तर पैशाचं पूर्णपणे नियोजन करून हे वर्ष तुम्ही फायनान्शियली घालवायचं आहे. आता पाहूया प्रेम प्रकरणामध्ये कशी आहे. सरासरी असं वर्ष आहे प्रेमाच्या बाबतीमध्ये, कारण गुरुग्रहाची जी केंद्रस्थानामधलं जे अस्तित्व आहे ते प्रेमामध्ये यश देणार आहे, अनुकूलता आहे प्रेमामध्ये. मे महिन्यापर्यंत ही स्थिती राहील. त्यानंतर मार्चमध्ये मे महिन्यापर्यंत ही स्थिती अतिशय चांगली आहे. मार्चमध्ये थोडंसं शनीचा जो गोचर होतोय त्या शनीच्या गोचरमुळे कुठेतरी प्रेमामध्ये दिखावा करणाऱ्यांना त्रास होणार आहे, त्यांना त्यांची जागा दाखवली जाणार आहे. त्यामुळे प्रेमामध्ये एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न करा, सच्चे राहा आणि समोरच्याचा विश्वास हा संपादन करून व्यवस्थितशीर जर तुम्ही राहिलात तर शनी महाराजांची कृपा तुमच्यावर नेहमी राहील. विवाह इच्छुक जे असतील त्यांना त्यांचे विवाह यावर्षी होऊ शकतात. त्यायोगे त्यांनी जर विवाहासाठी प्रयत्न केले तर विवाह हे जुळून किंवा घडून येऊ शकतात. आता वैवाहिक जीवनासाठी जर बघितलं तर वैवाहिक जीवनसाठी हे वर्ष चांगलं आहे. मे महिन्यानंतर अतिशय चांगले परिणाम तुम्हाला वैवाहिक जीवनात पाहायला मिळतील. जी मंडळी प्रेम लग्न करण्याच्या इच्छा आहेत, ज्यांच्या प्रेम विवाह करण्याच्या इच्छा आहेत त्यांचे विवाह होऊ शकतात. आंतरजातीय विवाहसुद्धा होऊ शकतो यावर्षी. दुसरं असं की मे महिन्यानंतर कुठेतरी सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये वैवाहिक जीवनामध्ये थोडेसे वाद वगैरे संभवू शकतात. राहू केतू या ग्रहांचा जो परिणाम आहे तो कुठेतरी तुमच्यावर होणार आहे, त्यामुळे सतर्क राहायचं आहे. शक्यतो डोकं शांत ठेवून जे काय आहे ते वैवाहिक जीवन चालवायचं आहे. आता पाहूया परिवार आणि गृहस्थ जीवन. परिवाराच्या बाबतीमध्ये संमिश्र असे परिणाम आहेत. सुरुवातीपासून मे महिन्यापर्यंत <coughs> राहू केतू या दोन ग्रहामुळे कुठेतरी परिवारामध्ये छोटे मोठे वाद होऊ शकतात.
सामंजस्य परिवाराचं कमी असू शकतं, परंतु गुरूंच्या आशीर्वादा म्हणजे गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणामुळे या अडचणी दूर होतील आणि आपसातलं जे सामंजस्य आहे ते टिकण्याचा प्रयत्न करणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिल्या काही महिन्यामध्ये तुमच्या परिवारामध्ये गैरसमज वगैरे होऊ शकतात, परंतु अडचणी येतील आणि तितक्याच पटकन त्या ठीकसुद्धा होतील. त्यामुळे कुठेही घाबरून जायची गरज नाही आहे. परिवारातील वरिष्ठाचा तुम्ही मान आणि सन्मान करायचा आहे, आदर करायचा आहे. परिवारातील वरिष्ठांकडून तुम्ही सल्ले घ्यायचे आहेत आणि त्या सल्ल्यांबरोबर परफेक्ट चालायचं आहे. जी तुमची नाती असतील त्या नात्यांमध्ये तुम्ही निष्काळजीपणा दाखवू नका, नात्यांना पूर्णपणे वेळ द्या. ओव्हरऑल बघितलं तर परिवारामध्ये मोठी समस्या नाही आहे, परंतु सरासरी अनुकूल असं वर्ष आहे. आता पाहूया वाहन आणि जागा, घर या संदर्भात हे वर्ष कसं आहे. तसं बघितलं तर सरासरी वर्ष आहे. मेहनतीनुसार तुम्हाला आणि कर्मानुसार तुम्हाला यावर्षी प्राप्ती होणार आहे. त्या अनुषंगाने वाहन, घर आणि जागा या संदर्भात विचार करताना अवाजवी रिस्क घेऊ नका, कारण मार्च महिन्यापर्यंत शनीची दृष्टी ही तुमच्या सप्तम स्थानावर असल्यामुळे, चतुर्थ स्थानामुळे असल्यामुळे कुठेतरी <coughs> ज्या स्थानामुळे किंवा ज्या भावामुळे गाडी, घोडा, घर, संपत्ती मिळते ते स्थान कुठेतरी अडचणीत आहे. तर त्या पिरियडमध्ये तुम्ही घेऊ नका मार्चपर्यंत. मे महिन्यानंतर तुम्ही उरलेले जे 5-7 महिने आहेत त्या 7 महिन्यामध्ये वाहन, जागा किंवा घर घेण्याचा जर विचार करत असाल तर तो तुम्ही मार्गी लावू शकता. जुने वाहन घेताना शक्यतो काळजीपूर्वक घ्यावे, त्याची कंडिशन आणि त्याचबरोबर पेपरवर्क तपासून घेणे. आता मित्रांनो, उपाय आहेत काय वैदिक, हे वर्ष अजूनही चांगलं जाण्यासाठी काही वैदिक उपाय आहेत ते मी या ठिकाणी सांगतो. प्रत्येक गुरुवारी तुम्ही मंदिरात जर बदाम थोडेसे दान केले तर अतिशय उत्कृष्ट रिझल्ट येतील त्याचे. कपाळी तुम्ही डेली केशर तिलक लावायचा आहे आणि चौकोन असा चांदीचा तुकडा हा तुमच्याबरोबर नेहमी जर सोबत ठेवला वर्षभर तर तुम्हाला त्याचे रिटर्न्स किंवा येणाऱ्या अडचणी ह्या कमी होतील किंवा वर्ष हे चांगल्या प्रकारे जाऊ शकतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.